तुम्ही हे जे बोललात ना, आता तुमचे एवढे सगळे आपण रिपोर्ट्स बघितले आणि ह्या रिपोर्ट्समधनं म्हणजे काय भारंभार रिपोर्ट्स असतात, कारण पूर्वीच्या सारखी लक्षणावरनं चिकित्सा करणं ही पद्धत हळूहळू कमी होत गेलेली आहे.
हं. कमी होऊन गेलेली आहे.
त्याच्यामुळे लोक डायरेक्ट रिपोर्ट्स आणखी टेस्ट रिपोर्ट आणि त्यातनं जे काय फाइंडिंग येईल ती बघतात, त्या ह्याच्यावरनं बघतात. आणि बरेच वेळा असं होतं की मग आता मी जे म्हटलं पटकन सहजपणाने तोंडातनं आलं की आलेल्या पेशंटकडे आले पेशंट आलेला आहे तर त्याला आपल्याकडची सगळी इक्विपमेंट चालू ठेवण्यासाठी त्याला त्यातनं पाठवलं जातं, अशी सुद्धा शक्यता बरेच वेळा असते. कारण शेवटी सगळं इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, त्याचे रिटर्न तर यायला हवेत ना, इन्व्हेस्टमेंट रिटर्न यायला पाहिजे, त्याच्यामुळे असतं त्याच्याबद्दलची.
महत्वाचं ते आहे. ते इन्व्हेस्टमेंट जे आहे त्याच्यातलीच. हं, हं.
आणि एवढं करून सुद्धा अनेक वेळा असं होतं की सगळे रिपोर्ट मधलं काही म्हणावं तसं हाताला लागतच नाही. तर त्याच्याबद्दलची मी एक लोकांना गोष्ट सांगतो की हे जे काही सगळं चालतं त्याच्याबद्दल एक अशी एक कल्पित गोष्ट आहे, परंतु तरी सुद्धा ती खूप महत्वाची आहे, सम समजण्यासाठी महत्वाची आहे, सगळ्यांच्या समजण्यासाठी.
हं, हं. हो, हो. उपयोगी पडणारी आहे. <laughs> बरं.
ती गोष्ट अशी आहे की आपण मी एकदा असं म्हणा की मी एकदा इथे लुईसवाडीच्या चौकातनं जात होतो, त्यावेळेला एक पोरगा, संध्याकाळची वेळ होती, आणि एक सात आठ दहा वर्षाचा मुलगा तिथे काहीतरी शोधत असलेला दिसला रस्त्यात. आणि त्या मुलाच्या चेहऱ्यावरती काळजी दिसत होती आणि घाबरलेला होता तो. तर त्या मुलाला म्हटलं म्हटलं काय रे बाळा, काय शोधतोयस तू? तर तो शोधतच होता. म्हटलं काय झालं तुझं, काय पडलं का, हरव पैसे पडले, पाकिट पडलं, काय झालं? तर म्हणाला माझी अंगठी पडली सोन्याची, आणि आता ती नाही सापडली तर घरी मला जाम मारतील, साहजिक आहे. त्यामुळे तो खूप घाबरलेला होता मुलगा. म्हटलं तर एवढा मुलगा शोधतोय तर आपण सुद्धा त्याला काहीतरी मदत करावी, आपण पण त्याला काहीतरी मदत करावी, म्हणून मी त्याच्यावरून मी पण अंगठी शोधायला लागलो.
हं. हं. हां, हां.
अंगठी शोधता शोधता मी शोधतोय म्हटल्यावरती लुईसवाडीतल्या आजूबाजूची ओळखी पाळखीची लोक होती, त्यांनी मला विचारलं काय झालं डॉक्टर, काय चाललंय?
हां.
तर म्हटलं ही अशी अशी आहे अंगठी पडली.
हं, हं.
तर सगळेच जण शोधायला लागले आणि आम्ही अशी दहा बारा माणसं मिळून त्या चौकामध्ये शोधाशोध केली, भरपूर शोधाशोध केली, सगळेच जण शोधत होते, कोणालाही काही कुठे दिसत नव्हतं, ट्रॅफिक होताच पण तरी त्यातून शोधायचा एक प्रयत्न चालला होता सगळ्यांचा.
<unintelligible>
आणि मग मग प्रश्न असा पडला की एवढं शोधून शोधून आपण काढतो आणि कोणालाच दिसत नाही, तर हा आपल्याला फसवतोय की काय? कारण हल्ली हल्ली ती पण एक फॅशन झालेली आहे ना, लोकांना काहीतरी वेड्यासारखं कामाला लावायचं आणि गंमत बघायची त्याची, त्याचं व्हिडिओ शूटिंग करतात आणि असं काय काय सगळं असतं.
कामाला गंमत बघायची आहे मजा. हो, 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 हो.
तर म्हणून मी त्याला विचारलं की म्हटलं बाबा तुझी खरंच अंगठी हरवली का आम्हाला आपला उल्लू बनवतोयस तू, सगळ्यांना कामाला लावतोयस? नाही का, कारण त्या चेहऱ्यावर दिसत होतं की त्याची खरंच ती अंगठी हरवलेली आहे म्हणून.
तर म्हणे नाही माझी खरंच अंगठी हरवली. आता पुढचा प्रश्न येतो, हा एवढा गयावया करून सांगतोय अंगठी हरवली म्हणजे हरवली, मग सापडत तर नाही एवढे सगळे जण, कधी हरवली? आत्ता हरवली थोड्या वेळापूर्वी. मग ती ती मग मग पुढचा प्रश्न आला हाच की ती इथेच हरवली का आणखी कुठे हरवली, त्याला नक्की आठवत आहे का नाही?
पण ती तिथेच हरवली.
कारण असं आहे घरनं इथे येताना किंवा कुठून कुठून जाऊन आलं ते मध्ये पण पडलेली असू शकते, काही असू शकतं.
काही असू शकतं.
आणि तो इथे शोधतोय. म्हटलं काय रे बाबा तू शोधतोयस वगैरे सगळं ठीक आहे. तोपर्यंत संध्याकाळ झाली होती, लाईट लागलेले होतेच ऑलरेडी संध्याकाळच्या वेळेचे, आणि काळोख पडलेला होताच थोडाफार प्रमाणात सगळीकडे. तर त्याला म्हटलं बाबा तुझी अंगठी खरंच इथेच हरवली ना? तर त्याने माझ्याकडे बघितलं आणि म्हणतो नाही काका इथे नाही हरवली माझी अंगठी. आणि म्हटलं मग कुठे, तू इथे आम्हाला शोधायला लावलंस, तुझी अंगठी हरवली कुठे? तर तो म्हणाला माझी अंगठी ना ते बाजूच्या गल्लीत हरवली. अरे म्हटलं मूर्खा, ती अंगठी तिकडे हरवली आणि तू इथे शोधतोयस आणि आम्हाला सगळ्यांना शोधायला लावलंस, तू जिथे हरवले तिथे शोध ना, तू तिथे का नाही तो शोधत?
हम्म.
नाही तिथे मी कसं शोधणार हो, तिथे एवढा काळोख आहे ना मला दिसतच नाहीये काही. ही परिस्थिती आजकालच्या मेडिकल सिस्टीम मध्ये झालेली आहे की जी गोष्ट घडलेली आहे ती जे दिसतंय ना त्याच्यातनं शोधायचा प्रयत्न केला जातो.
खरी खरी गोष्ट आहे.
त्याच्या पलीकडे पण काही असू शकतं, त्याच्या पलीकडे अनेक कारणं असू शकतात.
हो ना.
आता ह्याच बाबतीत तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आता यांचा विषय निघालाय यांच्या ट्रीटमेंटच्या आणि याचा त्याच्यावरनं, की एक तर डायबिटीस याच्या मागे बरेच वेळा कारण असतं ते कोणाची तरी काळजी, कसली तरी कोणाची तरी काळजी लागणं हे कारण असतं आणि त्याच्यामुळेच तो डायबिटीस वाढतो.
हो.
काळजी काळजी लागते त्यावेळेस तो आणखीन वाढतो, असं असं बरेच वेळा होतं. आमच्याकडे येणाऱ्या एक बाई होत्या, त्यांच्या असंच गुडघ्याच्या ट्रीटमेंटसाठी येत होत्या. त्यांना ॲक्युपंक्चर ट्रीटमेंट चालू केली, थोडासा फरक पडला आणि मग मग म्हणावं तेवढा त्यांना काही फरक दिसला नाही.
हम्म.
मग मग जरा बाकी गप्पा पण चाललेल्या होत्या त्यांच्या. तर बोलता बोलता विषय निघाला की मग मी पत्रिका बघतो असं पण त्यांना तेवढ्यात समजलं. मी काय पत्रिका बघत नाही, पण पेशंटला उपाय करण्यासाठी म्हणून त्यातून सुद्धा एखादा मार्ग निघू शकतो.
निघू शकतो.
अशा ह्याच्यातनं माझ्या बघण्याचा दृष्टिकोन हा एक बघण्याचा एक प्रयत्न असतो की तिथून काही सापडत आहे का आपल्याला, आलेल्या आपल्या पेशंटला रिझल्ट मिळाला पाहिजे.
दगड टाकला, खडा मारला.
तर त्या मग मी त्या मुलाची पत्रिका, मुलाला एका नोकरी नाहीये, आता तीस वर्षाचा झाला, त्याला मुलं आहे आणि मग मग एकट्या सुनेवरतीच सगळं घर चाललंय. त्याची आईला आता काळजी असणार ना, आपल्या मुलाचा संसार पुढे होणार कसा, त्याची काळजी असणार. आणि मग बोलताना पुढे आलं की हे एक झालं, हा एका मुलाचं. दुसरा मुलगा आहे तो आर्मीमध्ये, आणि कधी ही सगळ्या गुडघेदुखीला आणि या सगळ्यांची सुरुवात कधी झाली तर त्या आर्मीमधल्या मुलाचं पोस्टिंग कारगिलला झाल्यावर ते सगळं झालं.
डोक्यात. मग मध्ये बोलता बोलता म्हणाले, अहो मला आता झोप पण लागत नाही रात्री. आता झोप लागेल कशी? त्यांचा मुलगा कारगिलला पोस्टिंग झालेला असताना कोणत्या आईला, म्हणजे एकूणच तिथली कंडिशन काय वाईट आणि सीमेवरती, त्याच्यामुळे त्या सगळ्याच्या त्यामध्ये ह्यांना करायला काय गरज होती, यांच्या गुडघेदुखी होती, ती शारीरिक आहे, त्यासाठी ट्रीटमेंट होती, पण त्यांना करायला काय हवं होतं की डोक्यातली काळजी कमी झाली, रात्री झोप लागायला लागली की सगळं शारीरिक अवस्था नाही काय एकदा मानसिक स्थैर्य आलं ना की मग मग शरीर आपल्या जागेवरती यायला लागेल, त्याला वेळ मिळेल त्याला.
माहिती आहे. हो. बरोबर.
त्याप्रमाणे त्यांना पुष्पौषधी चालू केली आणि एक आठ पंधरा दिवसात त्यांना झोप लागायला लागली शांतपणाने. त्या ट्रीटमेंटला यायच्या बंद झाल्या. आता कधीतरी आठ पंधरा दिवसात एखाद दोन दिवस ट्रीटमेंट घेऊन जातात. तर ही अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे
म्हणून मी शक्यतो जिथे गेलो तिथे पहिले अगोदरची पासून मी सगळे सांगून देतो.
पण ही काय गडबड आहे माहिती का ह्याच्यामध्ये, ही जी काय आपण गोष्ट सांगतो ना सगळ्यांना, त्या सगळ्या गोष्टी सांगतो त्या हे रिपोर्ट्सच सांगतो ना की जे पुन्हा चुकीच्याच ठिकाणचं असू शकतं, ते तिथलंच असलं तर ठीक आहे, पण ते त्यामुळे रिपोर्टचा जो काय मोठा फाईल म्हणा किंवा काय, दुसरी एका बाईच्या बाबतीतली गोष्ट, कशा गोष्टी घडतात आपल्या आयुष्यात याच्याबद्दलची.
हो.
ती बाई माझ्याकडे यायची पूर्वी ट्रीटमेंटचा नवरा यायचा फिट्स यायच्या म्हणून, आणि तिला ती आली होती, मुलगी तिची घेऊन आली होती, वजन प्रचंड. ती बाई घरकाम करायची पूर्वी, घरामध्ये काय लादी कचरा स्वयंपाक बिपाक करणं अशी कामं ती करायची लोकांच्या घरी.
हं. सगळं सगळं.
तर ही मुलगी, ही बाई आली होती, तिचा मुलगी घेऊन आली म्हणे, हिला दहा दिवस डॉक्टरांकडे नेलं होतं, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं, सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत, पण हिला चालताना धाप लागते, अंगात ताकद नाहीशी होते, रात्री झोप नाही लागत, जेवण समोर आलं की उलटी होईल असं वाटतं, आणि अशी सगळी हिची अवस्था झाली म्हणून तुमच्याकडे आणलंय. आता सगळे रिपोर्ट आहेत म्हटल्यावरती करायचं काय हा मोठा प्रश्न आहे ना. हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यावर सलाईन बिलाईन लावलं, दहा चार आठ दिवस बरं वाटतं, पुन्हा घरी आल्यावर तशीच अवस्था, काय त्या ह्याच्यात तशीच अवस्था त्या सगळ्याची.
आणि झोपेची गोळी देतात.
म्हणून मी तिला प्रश्न विचारला की हे जे काय तुम्ही सगळं सांगताय, हे जे काय सगळं सांगता कधीपासून चालू झालं? साधारण महिनाभर झाला. मग माझा प्रश्न लोकांना असतो की तुम्हाला जो काही त्रास सुरू झाला तो महिन्यापूर्वी कधी झाला? महिन्यापूर्वी जो काय झाला त्रास सुरू, त्या त्यावेळेला काय काय घडलं?
हं.
आता हे घडलं विचारल्यावर तुमच्यासारखी लोक जी असतात सर्वसामान्य, ते सगळे डॉक्टरांकडचे रिपोर्ट सांगतात काय घडलं याच्याबद्दल.
हं. बरोबर.
मला ते नकोय, मला काय हवंय की घरात काय घडलं की ज्याचा डोक्याला त्रास होईल, आजूबाजूच्या परिस्थितीत काय घडलं, इकडे तिकडे काय घडलं ते मला हवं असतं. आणि हे ज्यावेळी मी तिला चार वेळा त्या बाईला विचारलं त्यावेळी तिने मला असं सांगितलं की म्हणे तुम्ही पहिलेच भेटलात डॉक्टर महिन्याभरात की जे औषध आणि रिपोर्टच्या व्यतिरिक्त काहीतरी मला विचारताय.
बरोबर.
प्रत्येक पेशंटला असं माझं ऑब्झर्वेशन आहे की प्रत्येक पेशंटला त्याच्या दुखण्याचं मूळ कारण माहिती असतं, ते कुठून सुरू झालं त्याला ते माहिती असतं, पण ते कोणी विचारतच नाही आणि सांगत नाही, कोणी विचारत नाही, आणि न विचारल्यामुळे कोणी तिथपर्यंत जात नाही.
हो. नाही. विचारत नाही आणि हे सांगत पण नाही.
हे ज्यावेळी मी तिला म्हण तिला मी विचारलं, म्हटलं काय झालं होतं सांग, त्यावेळी तिने असं सांगितलं, ती सुरुवात कुठे केली माहितीये, आम्ही एक मांजर पाळली होती. आता झोप न लागणं आणि या सगळ्या गोष्टींचा मांजराशी काय संबंध, पण प्रत्येक पेशंटला माहिती असतं, त्यामुळे तिने सुरुवात तिथून केली. ती मांजर आम्ही म्हणे घरात वारकरी, आता म्हणे मी कामं करत नाही, मुलं नोकरीला लागल्यावरती मी घरीच असते आणि घरी बसून काय करायचं, तर वारकरी आपलं घराणं वारकरी असल्यामुळे ज्ञानेश्वरी वाचत असते, अभंग वाचत असते आणि हे सगळं चालू असतं. हे सगळं माझं सगळं करत असताना सुद्धा आजूबाजूच्या बायकां बायका येऊन माझ्याशी भांडतात. आता याची हिच्याशी भांडण्याचं कारण काय, की जातच नाही, हिचं अध्यात्म. अध्यात्म म्हणजे काय ना, अध्यात्म मध्यात्म म्हणजे अध्यात्म, कोणाच्या अध्यात्म अध्यात्म नसणं म्हणजे अध्यात्म. तर ती असं म्हटलं म्हणजे कारण काय, तर ती मांजर शेजारी जाऊन चोऱ्या करते, त्यांच्या तव्यावरचे माशाचे तुकडे उचलते, त्यांच्या घरातलं काय काय असतं ते पळवते. मग त्या बायका याच्याशी भांडायला येतात, तुमच्या घरात तुम्ही खात नाही तो पाळता कशाला.
बरोबर.
ह्या रोजच्या रोजच्या कटकटीचा तिला काय, आणि ती मांजर तिची भयंकर लाडकी अशा ठिकाणी असतं.
बऱ्याचशा ठिकाणी
ती म्हणे माझ्या बरोबरच झोपायची, माझ्या कुशीतच असायची, माझ्या मांडीवर बसायची. मग तिने मांजरीचं कौतुकच चालू केलं. मग म्हणे आता याच्यावरती मार्ग काय, ती मांजरीमुळे त्रास होतोय, त्यामुळे मांजरीला पोचवणं हाच मार्ग त्याच्यावरती. मग नवऱ्याला सांगितलं, नवऱ्याने मांजरीला नवऱ्याने विचार केला की मांजरीच्या पोटाला कुठेतरी मिळेल, पण त्यांनी तिला लांब नेऊन वर्तकनगरच्या इकडे कुठेतरी मच्छी मार्केटच्या जवळ सोडलं की तिच्या पोटाला तिला तिथे मिळत राहील. आणि ज्या दिवशीपासून मांजर गेली त्या दिवशीपासून बाईंची अवस्था सगळी बिघडत चालली.
ते काळजीपूर्वक.
याच्या याच्यावर नाही याच्यावरती मी तिला एकच प्रश्न विचारला फक्त याच्यानंतर औषध देण्यापूर्वी, की म्हटलं याचा अर्थ असा की तुझ्या मनात खंत आहे की आपण अपराधी आहोत, त्या मांजरीला घरातनं बाहेर काढलं आपले, हो ना म्हणे माझ्या मुलीसारखी होती ती, आणि सारखा म्हणे तिचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येतो. हे परिस्थिती झाल्यावर तिला मग मग मी पुष्पौषधीमधनं जे काय होतं त्याच्यामुळे तिला औषध बनवून दिलं आणि दोन म्हटलं दोन दिवस औषध घे, नाहीतर मग आपण ॲक्युप्रेशर ॲक्युपंक्चर ट्रीटमेंट करू जोडीला, दोन दिवस औषध घेऊन ये, कारण दिसतंय दिसतोय त्रास शारीरिक, पण हरवल्या बाजूच्या गल्लीत.
बरोबर. बरोबर. बाजूच्या गाडीत.
हा जो प्रकार होता त्यामुळे तिला दिलं आणि दोन दिवसानंतर ती आली, म्हणाली झाली मी बरी, तिनेच सांगितलं मी बरी झाली, कारण त्या औषधांच्यामुळे डोक्यातले ते जे निगेटिव्ह विचार होते ते सगळे जागच्या जागी जागेवर बसले. तेव्हा ही शोधाशोध करायची असते, ती जिथे हरवलंय तिथेच शोधायला लागतं. आणि सध्याची जी मेडिकल सिस्टीम आहे ती हरवलंय तिथे शोधत नाही, जे दिसतंय लाईट आहे तिथेच शोधायच्या प्रयत्नात असते. ओके, हरिओम. <laughs>
ते मी तुम्हाला काल बोललो ना माझ्या मुलाच्या बाबतीत ऍक्सिडेंटचं, ते दोन हजार बाराला झाला ना, आणि मग त्याच्यानंतर सगळं झालेलं आहे.
त्याच्यानंतर काय सगळं झालं
म्हणून ते सगळे रिपोर्ट आहेत ते मी कधी कधी मग ते बघतो, रिपीट करतो, काय झालं, कुठे वाढले, कुठे काय केलं, मग त्यावेळेस काय घडलं असं.
काढू.